येथील लोकप्रतिनिधींना सर्वसामान्यांच्या विकासाचं काही देणं घेणं नाही. येथील पालकमंत्री टक्केवारीवरती जगणारे आहेत, अशी टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी केली. पाहूयात.
मगाशी सर्वच वक्त्यांनी जो विश्वास व्यक्त केलेला आहे, जी इच्छा व्यक्त केलेली आहे की खऱ्या अर्थाने लोकांचं प्रतिनिधित्व करणारा लोकप्रतिनिधी या मतदारसंघातून निवडून देण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने मागच्या 2 लोकसभा आणि विधानसभेला पैशाचं साम्राज्य, कपटनीती, पाकिटं द्यायची मतं घ्यायची, पाकिटं द्यायची मतं घ्यायची, इथे उसाला पैसा नाही मिळाला तरी चालेल, पण त्या निवडणुकीच्या दिवशी 2000 5000च्या पाकिटाला लोक भुलले आणि लोकसभा गेली, विधानसभा गेली. आमच्या संदेशभाई पारकरांसारखा एक हरहुन्नरी आणि कर्तव्य तत्पर उमेदवार आपला जो होता त्याला नाईलाजाने पराभव पत्करावा लागला. आज महाराष्ट्राची अवस्था नेमकी काय झालेली आहे, तुम्ही सुद्धा ग्रामीण भागातील आपण सर्वजण आहोत. वैभववाडीसारखा एक दुर्लक्षित राहिलेला तालुका तो कोल्हापूरशी जोडला जावा ही मागणी माननीय सुरेश प्रभू साहेबांपासून होती. मी माझ्या खासदारकीला ह्या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त करून दिलं, बजेटमध्ये अंतर्भाव करून घेतला. आत्ताच्या खासदारांना काय पडलेलं नाही त्याचं. ते म्हणतात 100 कोटी रुपये खर्च मी केलेले आहेत, मला काय फिरायची गरज नाही. 100 कोटी लोकसभेच्या निवडणुकीला, आणि ते वसूल करण्यासाठी मगाशी सुशांत तुम्ही सांगितल्याप्रमाणे काचेचं ब्रिज काय, आणखी काय, बोगस कामं काय, हा ठेकेदार पण त्यांचाच. हा जो रस्ता जो आहे ना, हा रस्त्याचा ठेकेदार पण या मंत्र्याचा आहे. आणि सध्याचे सिंधुदुर्गातले पालकमंत्री म्हणजे टक्केवारीवर जगणारे हे पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना त्यांच्या टक्केवारीची काळजी आहे, त्यांना लोकांच्या हिताची किंवा लोकांच्या कामाचं काही देणं घेणं पडलेलं नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.